उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील अग्निशमन गाडीच्या दुचाकीला धडक, चौघे गंभीर जखमी. तेलगाव धारूर रस्त्यावरील घटना. किल्ले धारूर. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार रोजी माजलगावकडून धारूरकडे केजकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातील अग्निशमन गाडीचा क्रमांक एम एच झिरो दोन जी एच सत्तावन्न बत्तीसच्या एका दुचाकीस क्रमांक एम एच चौवेचाळीस बी पंधरा अठरा दोनकोड फाटा परिसरात अपघात झाला. ताफा मार्गक्रमण करत असताना दुचाकीला धडक बसल्याने नवरा बायको आणि दोन लहान मुलीसहित चौघे गंभीर जखमी झाले. दुचाकीवर असलेले विष्णू दामोदर सुदे, त्यांच्या पत्नी सौ कुसुम विष्णू सुदे व त्यांच्या दोन मुली गंभीर जखमी झाले. प्रथम त्यांना धारूर व नंतर अंबाजोगाई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु तिथून लातूरकडे रुग्णालयात सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दुचाकी चुरडा झाली आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून सर्व जखमींना धारूर ग्रामीण रुग्णालयात हलवले. त्यापैकी दोघांची प्रकृती जनक असल्याची प्राथमिक माहिती आहे. या धडकेत ताफ्यातील सुरक्षा रक्षकही जखमी झाला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून पंचनामा सुरू केला. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजले नसले तरी ताफ्याचा वेग, अचानक समोर आलेली दुचाकी किंवा रस्त्यावरील गर्दी यापैकी कोणत्या कारणामुळे अपघात झाला याची चौकशी सुरू आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे. अजित पवार दादा, आता तरी रस्त्याची रुंदी वाढवा, मागणी नागरिकांमधून होत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.